नमस्कार मी पंजाब दत्क आज आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मी आलो आहे साकूर मध्ये संगमनेर तालुक्यामध्ये सापूर या ठिकाणी गणरंग ट्रॅक्टरचा एक शेतकरी मेळा आयोजित केला आहे आणि या ठिकाणी आलो आणि या संगमनेर तालुक्यातून आल्याच्या नंतर या भागातल्या शेतकऱ्याला आमदार देणार आहे कारण की हे संगमनेर अहिल्यानगर मधलं आहे म्हणून या ठिकाणच्या शेतकऱ्याला असं आमदार देणार आहे तर सर्वप्रथम संगम संगमनेर तालुक्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज या मध्ये साकूर, साकूर संगमनेर तालुक्यामध्ये आज दुपारनंतर माझं रात्री त्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर अहिल्यानगर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या चौदा तारखेपासून म्हणजे चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या अहिल्यानगर भागामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे इतक्या दिवस तुम्हाला आहिल्यानगर भागामध्ये पावसानं ओढ दिली होती पण हे जे चौदा ऑगस्ट पासून जे उद्यापासून पाऊस सुरू होणार आहे ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान सगळीकडे वडे नाले वाटील नंतर तसेच इथलं लळवंडे धरण त्याच्यानंतर या धरणाचं पाणी देखील सोडावं लागणार अशी परिस्थिती निर्माण होणार आहे त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज मध्ये आज आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्व विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भाकडे आजच बऱ्याच ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर चंद्रपूर इकडे नांदेड जिल्हा त्याच्यानंतर अकोला जिल्हा अमरावती यवतमाळ आजच दुपारनंतर ठिकठिकाणी थीक रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर चौदा तारखेला उद्याच्याला आणखी तो पाऊस पुढं पुढं सारखं मराठवाड्यापर्यंत येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यात महत्वाचं उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये काय झालं अहिल्यानगर झालं नंदुरबार झालं धुळे जिल्हा नाशिक जिल्हा जळगाव जिल्हा पारोळा तालुका चाळीसगाव तालुका या शेतकऱ्याचे फोन आले आमच्याकडे पाऊस कमी आहे तर त्यांच्यासाठी सर्वप्रथम आनंदाची बातमी तुमच्याकडं पंधरा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी ओढे नाले वाहणारा पाऊस या आठ दिवसामध्ये पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला इच्छितो की त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू मराठवाड्याकडे परभणी जिल्हा झालं लातूर जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं हिंगोली जिल्हा झालं नांदेड जिल्हा झालं त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर धाराशिव या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला इच्छितो की म्हणजे आजच दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी परभणी म्हणजे मराठवाड्यामध्ये रिमझिम पावसाला रात्रीच्याला सुरुवात होणार आहे पण उद्या चौदापासून तो पाऊस आणखीन वाढत जाणार आहे चौदाला मात्र उद्याच्याला मात्र मोठा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे वळू पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम की तुमच्याकडे देखील म्हणजे उद्या चौदा ऑगस्ट पासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे वडी नाले वाहणारा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो त्याच्यानंतर आपण काय करू पूर्व विदर्भ म्हणजे विदर्भामध्ये बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा अमरावती त्याच्यानंतर वाशिम हिंगोली वाशिम हिंगोली या जिल्ह्यातल्या यवतमाळ या, या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडं म्हणजे चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान खूप पाऊस पडणार आहे तुमच्या तुमच्या लाभक्षेत्रामध्ये जे धरण आहे म्हणजे येलदरी धरण सिद्धेश्वर धरण खडपूर्ण हे धरणं ह्या पावसामध्ये ह्यामध्ये तीस पर्यंत भरून त्याचं पाणी सोडावं लागणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर हा पाऊस मुंबई पडणार आहे नाशिक देखील पडणार आहे मुंबई नाशिक इगतपुरीमध्ये खूप पडणार आहे त्याच्यामुळं उत्तर महाराष्ट्राकडे जास्त असल्यामुळं परत काय होणार आहे गोदावरी नदीला पूर पूर येणार आहे पूर आल्यामुळे त्याचं पाणी जायकवाडी करत जाणार आहे जायकवाडीचं धरणाचं पाणी परत सोडावं लागणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगितो की महाराष्ट्रामध्ये असा काही काही भाग आहेत काही काही असे तालुके आहेत बघा म्हणजे इथं आता मी या संगमनेरमध्ये इथून म्हणजे कोपरगाव तालुका त्याच्यानंतर राहता शिर्डी या भागामध्ये काय झालं अहिल्यानगर भागामध्ये पाऊसच पडलेला नाही फक्त पाऊस पडला तर फक्त पिकाला जो जीवदान ढाल पडलेला आहे पण त्या शेतकऱ्यासाठी अंदाज सांगू इच्छितो शिर्डी कोपरगाव राहता श्रीरामपूर नेवासा या नगर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता जे उद्याचा पाऊस येणार आहे म्हणजे आज चला आणि उद्या चौदा ऑगस्ट पासून जे येणार आहे तुमच्या अहिल्यानगर भागात खूप पाऊस पडणार आहे जे तालुके वंचित राहिले पावसातून त्याच्यात देखील हे पाऊस चांगला पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा